आणि हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तर पाहूयात. राधाकृष्ण विखे पाटलांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात वादग्रस्त विधान केलं आणि या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरण्याची शक्यता आहे. त्यांच्या या विधानामुळे वाद पेटण्याची चिन्ह आहेत. तर राधाकृष्ण विखे पाटलांनी आता शेतकरी कर्जमाफी संदर्भात वादग्रस्त विधान केलंय.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. Mahayuti सरकारनं ते जाहीरच केलं आहे देवेंद्रजींनी की 100% आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
बातमी कोकणात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे रत्नागिरी शहर अध्यक्ष यांनी रत्नागिरी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारालाच मिळावी अशी ठाम मागणी केली. पक्षाची ताकद, स्थानिक संघटनांचं जाळं आणि नागरिकांचा पाठिंबा लक्षात घेऊन नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात यावी अशी आग्रही भूमिका भोसले आणि कीर यांनी मांडली आहे.